हाय, नमस्कार मित्रांनो, आज मी बनवणार आहे आमच्या अहमदनगर साईडला चण्याच्या पिठाच्या पुऱ्या लाटून त्याचे लाडू बनवतात. तर मी आज बघा बनवते. मी हे 1.5 किलो चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि ते चांगलं असं घट्ट मळून घेतलं आहे. मळताना त्याच्यामध्ये मी 2-3 चमचे डालडा घातलेला आहे आणि मस्तपैकी असं घट्ट मळून घेतलेलं आहे बघा. आणि त्याच्या आता मी अशा पुऱ्या लाटणार आहे आणि तूप ठेवलंय मी तापायला, त्या तुपावरती मी तळून काढणार आहे. तर चला, ह्या पुऱ्या लाटायच्या, तळून काढायच्या आणि परत ह्या बारीक चुरून मिक्सरला बारीक करायच्या. आता तेल माझं तूप तापलंय माझं. तूप म्हणजे वनस्पती डालडा घेतलेला आहे मी. वनस्पती डालड्यामध्ये मी हे करते. अशाच तळून काढायच्या पुऱ्या आणि मग त्या चुरायच्या, हाताने चुरायच्या अगोदर आणि नंतर मिक्सरला बारीक करायच्या. तर मी आता तुम्हाला पुढे दाखवणारच आहे कसे बनवायचे ते. चला, आपण या अशा सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. हे बघा, त्या अशा पुऱ्या तळल्या ना का परत त्या चुरायच्या हाताने.
काय म्हणजे कराल ना फोन? म्या हो का? एरवी तर एवढी मदत करता तुम्ही.
अंधार नको हे करू. हे बघा, असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे मी. अगोदर हाताने भाकरी चुरल्या त्या पुऱ्या आणि नंतर मिक्सरला असं बारीक करून घेतले रवाळ. आणि त्याच्यामध्ये टाकायसाठी हे बघा, वेलची आणि जायफळ हे बारीक करून घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम, चारोळे, मनुके हे सगळं असं बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, ते पाक तयार, ह्याला पाक करायचं चाललंय इथे. इथे साखर हे 1.5 किलो आहे आणि 1.5 किलोला 1 किलो साखर घातलेली आहे.
गोड होण्यासाठी. गोड.
तुम्ही जसं गोड पाहिजे तुम्हाला तसं तुम्ही गोड करू शकता, पण मी इथे 1 किलो साखर घातलेली आहे 1.5 किलो याला पिठाला. चला, आपला पाक आता होतोय, साखर विरघळली. तर पाक झालेला कसा कळणार? तर ते पाण्यामध्ये पाक टाकून त्याची गोळी तयार झाल्यावरती मग तो पाक झालेला कळतो, पण अजून आपली पाक तयार नाही झालेला. चला करू.
अजून नाही झाला पाक तयार. चांगलं हलवत राहायचं. हे बघा, असं टाकून घेतलं याच्यामध्ये सगळं काही आणि चांगलं मिक्स केलंय पाकामध्ये. एक तारी पाक केलेला आणि त्या पाकामध्ये मिक्सरला बारीक केलेलं सगळं टाकून चांगलं मिक्स करून घेतलंय. काजू बदाम ते पण सगळं टाकले, सुंठ पावडर, वेलची, सॉरी सुंठ पावडर नाही, जायफळ आणि वेलची पावडर. आणि आता त्याच्यावर घालणार आहे तूप.
अजून काढायचं.
अजून टाक ना, अजून टाक ना, थांब. तू ठेव तर त्याच्यावरती. ए भाई, हे बघा, याच्यामध्ये पाक टाकून घेतलाय आणि सगळं एकत्र मिक्स केलं हे सगळं वाटलेलं. आणि आता असे लाडू बांधायचे, टुनटुन मावशी के लड्डू. असे गोल गरगरीत असे लाडू बांधायचे. ह्याला म्हणतात दामट्याचे लाडू. चला मग या, पटापट पटापट सबस्क्राईब करा.